नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचं दोनशे कोटीचं वेदांत हॉटेल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेश आदेशानुसार निलावात निघलेला आहे, लिलावात, आणि त्याचा लिलाव सध्या सुरू आहे. आता जे मागं म्हणायचे पन्नास खोके एकदम ओके, त्याच संजय शिरसाटांच्या संजय शिरसाटांचा मुलगा वेदांत शिरसाट नाही सिद्धांत शिरसाट यानं हे हॉटेल सदुसष्ट कोटी रुपयाला विकत घेतलेलं आहे. म्हणजे त्याची लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला आणि हे सदुसष्ट कोटीला हॉटेल खरेदी केलं. तर एवढा पैसा आला कुठनं म्हणून शिवसेना उबाठा गटाचे संजय राऊत यांनी तसंच महाराष्ट्रातून टीकेची झोड संजय शिरसाटांवरती उठलेली आहे. एवढे पैसे आले कुठनं? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातलं छत्रपती संभाजीनगर म्हणजे मूळ नाव त्याचं औरंगाबाद, म्हणजे या संभाजीनगरचा मोठा इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये या संभाजीनगरचं मोठं नाव आहे आणि याच ठिकाणी आलिशान असं दोनशे रूम असलेलं हॉटेल, म्हणजे त्यात अगदी स्विमिंग टँक, दोनशे रूम, जेवणाचं हॉल, परत अजून त्याची वेगळी जागा असे पार्ट्यांसाठी वगैरे असं हे हे जवळपास दोनशे कोटीच्या वरती किंमत असलेलं हे जे हॉटेल आहे अवघ्या सदुसष्ट कोटी रुपयामध्ये संजय शिरसाट यांचे चिरंजीव सिद्धांत शिरसाट यांनी खरेदी केलेलं आहे. म्हणजे मुलाच्या हट्टापायी हे हॉटेल संजय शिरसाटांनी खरेदी केलेलं आहे. तर बघा, आता त्यावर अशी चर्चा सुरू झालेली आहे की शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून टीकेची झोड उठली आहे की सदुसष्ट कोटी रुपये या मुलाकडे आले कुठनं? मागल्या दोन दिवसातच त्या मुलाचं सिद्धांतनं एका मुलीबरोबर लग्न केलेले व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्या मुलीनं तक्रार केली होती छळाची आणि पुन्हा ती तक्रार मागे घेतली आणि आता पुन्हा सदुसष्ट कोटीचं हॉटेल कुठल्या पैशाने घेतलं या विषयाची चर्चा महाराष्ट्रामध्ये जोर धरू लागलेली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी तर टीका केलेली आहे की बाबा दोनशे कोटीचं हॉटेल अवघ्या सदुसष्ट कोटी रुपयात कसं काय मिळवलं गेलं, याच्यावरती दबाव टाकला गेला आणि ही जी निलाव प्रक्रिया होती या लिलाव प्रक्रियेला दुसरा कोणालाही निलाव भरून दिला नाही. या म्हणजे सिद्धांत शिरसाट याची जी कंपनी आहे म्हणजे मेमर सिद्धांत मेमोरियल पृथ्वी अमेर अँड कंपनी म्हणजे हॉटेल चालवण्याची ही जी कंपनी आहे या कंपनीनं या हॉटेलच्या जलतरणासाठी सदुसष्ट कोटी छप्पन्न हजार एकोणऐंशी रुपयाचा निलाव लावला, तर लॉन्चसाठी सतरा कोटी ब्याऐंशी लाख सहासष्ट हजार म्हणजे असं एकूण मिळून हे हॉटेल चौसष्ट कोटी ब्याऐंशी लाखाला सिद्धांत यांनी विकत घेतलेला आहे. तर त्याचबरोबर याचा टॅक्स वगैरे म्हणजे निलावातला जो जीएसटी टॅक्स जे आपण काय म्हणतो ही सगळी प्रक्रिया धरून सदुसष्ट कोटी रुपयाला हे हॉटेल खरेदी केलेलं आहे. तर बघा ह्या हॉटेलच्या बाजूला बी एक भूखंड होता, ह्या हॉटेलच्या बाजूला ते धनदा कॉर्पोरेशनच्या मालकीचा होता, त्या त्यांनी तो घेतलेला आहे. तर हा जो निलाव आहे हा निलाव सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा निलाव झालेला आहे. आणि आता अशी चर्चा सुरू झालेली आहे की शिरसाटांकडे एवढे पैसे आले कुठनं हे हॉटेल घ्यायला? माग ते गुवाहाटीला पळून गेले होते संजय शिरसाट आणि त्यांचे जे इतर आमदार होते हे सगळे मिळून गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्या सोबत पळून गेले होते. आणि त्यावेळेस अशी चर्चा झाली होती की पन्नास खोके एकदम ओके, मग तेच पैशातून हे हॉटेल खरेदी केलंय का असा आता संशय या विरोधकांनी निर्माण केला आहे. म्हणजे सदुसष्ट कोटी रुपयाला हॉटेल घेणं म्हणजे not a joke. म्हणजे आणि या अगोदर देखील संजय शिरसाट यांनी ज्या प्रॉपर्टी खरेदी केलेल्या आहेत त्यावरनं देखील मोठा वाद झालेला आहे. म्हणजे जसं मुंबईमध्ये आलिशान फ्लॅट खरेदी केलेला आहे, बंगला खरेदी केलेला आहे, ज्या ज्या प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या आहेत त्या प्रत्येक प्रॉपर्ट्या ह्या वादग्रस्त आणि वादातल्या प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या आहेत. एक सामाजिक न्याय मंत्री म्हणजे सामाजिक विभागाचा न्यायमंत्री सदुसष्ट कोटी रुपयाचं हॉटेल खरेदी करतो. मग यांचे बिझनेस काय, यांचे व्यवसाय काय? तर हे काय एकट्या संजय शिरसाटांचंच काम नाही, तर महाराष्ट्रातले जे जे कोणी सगळे राजकारणी लोक आहेत, पुढारी आहेत, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या अशाच प्रकारे आहेत. एकटे संजय शिरसाट यांना म्हणून काही उपयोग नाही. महाराष्ट्रातला कुठलाही आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या जर प्रॉपर्ट्या पाहिल्या तर डोळे दिपतील एवढ्या मोठ्या या लोकांच्या प्रॉपर्ट्या लाखो कोटीच्या. म्हणजे उद्योगपती एक लाख कोटीची प्रॉपर्टी असेल तर त्या उद्योगपतीला आपण फार मोठा असा उद्योगपती समजला जातो, परंतु त्या उद्योगपतीला देखील लाजवेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या लोकांच्या संपत्ती आहेत. म्हणजे एक लाख कोटी नव्हे तर चार चार पाच पाच लाख कोटीच्या प्रॉपर्टी ह्या या एका एका पुढाऱ्याच्या आहेत.
आणि त्या प्रॉपर्ट्या सहकाराच्या माध्यमातून म्हणजे कारखाना असेल, सुतगिरणी असेल, दूध डेअरी असेल किंवा अजून अशा प्रॉपर्ट्या, हॉटेल, कुठं जमिनी, बिल्डर बिल्डर बिल्डिंगशिप कंपन्या, अशा पद्धतीच्या या लोकांच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये कंपन्या आहेत आणि या कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या लोकांनी पैसा गुंतवलेला आहे. म्हणजे लाखो कोटीच्या इस्टेटी ह्या या मंत्र्या संत्र्या आणि पुढाऱ्यांच्या आमदारांच्या आहेत. म्हणजे एकटे संजय शिरसाटांनी सदुसष्ट कोटीचं हॉटेल घेतलं म्हणून संजय शिरसाटांकडे कुठनं पैसा आला असं म्हणता येणार नाही, तर बाकीचे देखील सगळे आमदार खासदारांच्या जर प्रॉपर्ट्या चेक केल्या तर लाखो कोटीच्या प्रॉपर्ट्या ह्या एका एका माणसाकडे सापडतील. त्यामुळं महाराष्ट्र आणि देश हा या राजकारणी आणि धनधांडग्या लोकांनी लुटून खाल्लेला आहे अक्षरशः. तर सर्वसामान्य मात्र देशोधडीला लागलेला आहे या देशामध्ये, असंच एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. नरेंद्र मोदी सत्ता सरकार सत्तेवर आलं, भ्रष्टाचाराच्या विरोधात म्हणजे झिरो टक्के पॉलिसी भ्रष्टाचाराबाबत राबवण्यात येईल असं सांगितलं होतं. भ्रष्टाचार जिथं जिथं असेल तिथं तिथं त्यांना जेलमध्ये टाकू असं सांगितलं, परंतु असं काही झालं नाही. नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यापासून म्हणजे ज्या ज्या राज्यामध्ये भाजप प्रेरित सरकार आहे त्या त्या ठिकाणी मात्र शंभर पटीनं भ्रष्टाचार, पूर्वी एक रुपया घेत असतील तर आता शंभर रुपये घेतात, म्हणजे हजार घेत असतील तर लाख रुपये, म्हणजे शंभर पटीनं दोनशे पटीनं भ्रष्टाचार हा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वाढलेलं चित्र आपण सर्वसामान्य जनतेला हे दिसत आहे. आणि लोक हे उघड्या डोळ्याने बघतायत भ्रष्टाचार वाढलाय, परंतु बोलण्याची ताकद आणि आंदोलन करण्याची धमक ही कोणामध्येच राहिलेली नाही असं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे एकट्या संजय शिरसाट यांनी सदुसष्ट कोटीचं हॉटेल खरेदी केलं म्हणून कालवा करणं काही गरजेचं नाही, परंतु त्यांनी त्यांच्या मुलाकडे एवढे पैसे आले कुठनं हे देखील चौकशी होणं गरजेचं आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.